सीपीआरमधील अपघात विभागात दाखल केलेल्या रुग्णाकडे दुर्लक्ष झाल्याच्या समजुतीतून बुधवारी चक्क डॉक्टरांनाच मारहाण करण्यात आली. त्यानंतर डॉक्टर लालचंद राजांजी यांनी लक्ष्मीपुरी पोलिसात तक्रार दिली. पोलिसांनी आरोपी अनिकेत वडरला अटक केली. आज त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली. सीपीआरमधील अपघात विभागात नेहमीच गर्दी असते. बुधवारी जागृतीनगर इथल्या किरण वडर यांना गंभीर जखमी अवस्थेत सीपीआरमध्ये दाखल केलं. त्यांच्यावर डॉक्टर लालचंद राजांजी यांनी प्राथमिक उपचार सुरू केले. त्यावेळी ते अन्य रुग्णांवरही उपचार करत होते. त्या कालावधीत किरण वडर यांचा मुलगा अनिकेत यानं डॉक्टर राजांजी आपल्या वडिलांकडे दुर्लक्ष करत असल्याचा दावा करत डॉक्टरांच्या अंगावर धावून जात कॉलर पकडली. तसंच डॉक्टर राजांजी यांना मारहाण केली. या घटनेमुळं अपघात विभागात एकच गोंधळ उडाला. दरम्यान महाराष्ट्र सुरक्षा दलाचे जवान आणि काही वैद्यकीय अधिकारी तिथं दाखल झाले. त्यांनी डॉक्टर राजांजी यांची सुटका केली. दरम्यान लक्ष्मीपुरी पोलिसांनी अनिकेत वडरला ताब्यात घेतलं. त्याला पोलिसी खाक्या दाखवून त्याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला. आज न्यायालयानं त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली.